आणि तिथेच माझी चाबी, गाडीची चाबीसुद्धा घेतली गेली, तिथं अडवलं गेलं आणि अश्लील प्रकारे शिवीगाळ, कधीच माझ्या जीवनामध्ये कोणी शिवीगाळ केलेली नाही एवढी मोठी शिवीगाळ त्या महिलांनी, एवढ्या महिलांनी केली आहे. ज्या ज्या उमेदवारांनी मला त्या ठिकाणी बोलावलं आहे त्या ठिकाणी आम्ही गेलोत आणि पद्धतशीर रितसर पक्ष म्हणून आम्ही सर्वांचा प्रचार केला आणि चांगलं यश या नगरपालिकेमध्ये साधारणतः 14 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेत आणि नगराध्यक्ष निवडून आलेत. अशा पद्धतीचं पूर्ण बहुमतासह सत्ता त्या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहे. एवढंच नव्हे तर काही कुटील राजकीय ज्या महिला, ज्या सारिका लोखंडे, मनीषा बावणे, शुभांगी भिवगडे, लक्ष्मी घाटनासे यांना कुठंतरी फूस देऊन की दादाराव केचेंनी तुमच्या वार्डात येऊन तुमच्या विरोधी मतदान केलं, तुम्हाला अश्लील प्रकारे काहीतरी बोलले, अशा माध्यमातूनच काल राजकीय नेत्यांच्या माध्यमातून एक षडयंत्र आखलं गेलं. सर्वांना डॉक्टर पावळे साहेबांच्या दवाखान्यासमोर एकत्रित केलं आणि मी दररोज चौकात राहतो आहे. चौकातून माझा पुतण्या काल सिरियस अवस्थेमध्ये डॉक्टर पावळेकडे भरती होता. पावळे करून मी निघाल्यानंतर मला सडकेपर्यंत येऊ दिलं आणि तिथेच माझी चाबी, गाडीची चाबीसुद्धा घेतली गेली, तिथं अडवलं गेलं आणि अश्लील प्रकारे शिवीगाळ, कधीच माझ्या जीवनामध्ये कोणी शिवीगाळ केलेली नाही एवढी मोठी शिवीगाळ त्या महिलांनी, एवढ्या महिलांनी केली आहे. त्या माध्यमातूनच त्यांचा रिपोर्टसुद्धा पोलीस स्टेशनला दिलेला आहे आणि या माध्यमातून असं षडयंत्र केवळ दादाराव केचेचं राजकीय वजन वाढू नये या भावनेतूनच हा षडयंत्राचा हा भाग काल दिसून आलेला आहे आणि त्या महिलांचा मी या ठिकाणी आणि काल झालेल्या घटनेचा निश्चितच निषेध करतो आहे. रात्री साधारणतः 11च्या दरम्यान तक्रार दिलेली आहे. सगळे पोरं गेलेले, मी तर गेलो नाही. सर्व पोरांच्या माध्यमातून तक्रार दिलेली आहे माझ्या नावाचीच. त्यांचं म्हणणं आहे की मी कुठंतरी शिवीगाळ केली आहे आणि आमच्या विरोधात फिरलेले आहे. असं कधीही घडलं नाही. कोणी त्याचा प्रूफ द्या की दादाराव केचे बा विरोधात मतदान मागितलं आहे म्हणून. त्यांना कोणतरी षडयंत्राचा भाग आहे हा, कोणीतरी फूस देऊन तुमच्या विरोधात दादाराव केचे फिरलेले आहे, अशा पद्धतीचं त्यांनी वातावरण निर्माण केलेलं आहे. म्हणून हा प्रकार राजकीय प्रकार घडवण्याचा प्रयत्न काल झालेला आहे. यामध्ये राजकारणातील मोठ्या नेत्यांचा भाग आहे. हा या महिलांना वेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवून हा प्रकार घडवण्याचा प्रयत्न केला, अंतर्गतच आहे.
पक्षांतर्गतच नेत्यांचा यामध्ये मोठा हात आहे. त्यांनीच हे या महिलांना फूस देऊन असा असा प्रकार करा जेणेकरून यांची राजकीय कारकीर्द संपली पाहिजे, अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आर्वीतील जनता समजदार आहे की Dadarao Keche कसा वागतो आहे लोकांसोबत, याबाबत दुसरं सांगण्याचं काही कारण नाही. कसं आहे, काही नागपूरचं या ठिकाणी पार्सल आहेत, जे निवडणूक आली की नागासारखी गुंडाळी घेऊन तिथं बसले राहतात आणि त्या माध्यमातूनही ते षडयंत्र याच पद्धतीनं ह्या महिलांसुद्धा त्यांच्याच ऑफिसला नेहमी जातात आणि ते एक षडयंत्र आहे.
पुढची काय भूमिका?
नाही, पुढची म्हणजे आता हे कारवाई झाली पाहिजे हेच भूमिका आहे. आज काही सर्व पक्षीय एकच नाही, मग त्यामध्ये राष्ट्रवादीसुद्धा आहे, रिपब्लिकन पार्टी आहे, काँग्रेस आहे, ह्या सर्व पक्ष भारतीय जनता पार्टी या सर्व पक्षाच्या माध्यमातून आर्वी बंदची हाक सर्व कार्यकर्त्यांनी दिलेली आहे, या ठिकाणी होणार आहे.